नमस्कार मित्रांनो, थंबनेलमध्ये वाचलेल्या टायटलप्रमाणे आज आपण 100 पर्यंतच्या कोणत्याही संख्येचा वर्ग फक्त आणि फक्त 3 सेकंदामध्ये शिकणार आहोत. आता 3 सेकंद जरी म्हटले असले तरी हे जास्त होतील. तुम्ही जर अधिक चांगला सराव केला शिकवलेल्या पद्धतीचा तर फक्त 2 सेकंदामध्ये तुम्ही वर्ग काढू शकता. आणि अजून आजच्या ट्रिकचं आपलं वैशिष्ट्य असेल की तुम्हाला 1 पासून 100 पर्यंतच्या सर्व संख्यांचे वर्ग काढण्यासाठी फक्त एकच ट्रिक मी तुम्हाला शिकवणार आहे आणि सर्व संख्यांचे वर्ग तुम्हाला या ट्रिकवरनं काढता येणार आहेत, या पद्धतीनुसार काढता येणार आहे. तुम्ही यापूर्वी वर्ग अनेक पद्धतीने शिकले असाल, जसं की समजा एकक स्थानावर 0 असणाऱ्या संख्येचा वर्ग काढायचा आहे, मग त्याची ट्रिक वेगळी आहे. एकक स्थानावर 5 असणाऱ्या संख्येचा वर्ग करायचा आहे, याची पण ट्रिक वेगळी आहे. एकक स्थानावर 1 असणाऱ्या संख्येचा वर्ग करायचा आहे, याची ट्रिक वेगळी आहे. एकक स्थानावर 7 असणाऱ्या संख्येचा वर्ग करायचा आहे. ह्या अशा वेगवेगळ्या एकक स्थानावर अंक जे आहेत मग त्यानुसार ट्रिक आत्तापर्यंत तुम्ही बदललेली पाहिली असेल. पण आजच्या आपल्या ट्रिकचं वैशिष्ट्य हे आहे की तुम्हाला या सर्व संख्यांचे एकक स्थानावर कोणताही अंक असू द्या, एकाच ट्रिकनुसार तुम्ही सर्व संख्यांचे वर्ग काढायला शिकणार आहात. आता जनरली सर्व विद्यार्थ्यांना 10 पर्यंतचे वर्ग माहिती असतात, पण ट्रिक काढताना तुम्हाला 10 पर्यंतच्या वर्गांची मदत होणार आहे. मी म्हणून या ठिकाणी स्क्रीनवर 10 पर्यंतच्या संख्यांचे वर्ग लिहितो. आता वेळ न घालवता आजच्या ट्रिकला आपण सुरुवात करूया. समजा 74 संख्या आपण घेतलेली आहे आणि 74चा वर्ग तुम्हाला करायचा आहे. 74चा वर्ग करताना तुम्हाला 3 स्टेपमध्ये वर्ग करायचा आहे. पहिली स्टेप, यातला दशक स्थानावरचा जो अंक आलेला आहे तो कोणता आहे? 7. त्याचा वर्ग काय आहे बघा, 7चा वर्ग 49. ओके, ही झाली आपली पहिली स्टेप. दुसरी स्टेप जी आहे आपली वर्ग काढण्याची, तर दिलेल्या संख्येमध्ये कोणते दोन अंक आलेत? 7 आणि दुसरा आहे 4. 7 गुणिले 4 आणि वर्गाच्या ठिकाणी असणारे हे जे 2 आहे त्याला परत गुणिले करायचे आहेत आपल्याला. 7 गुणिले 4 गुणिले 2, मग 7 चौक 28, 28 दोन्ही 56. जो गुणाकार येईल तो लिहून ठेवा. आणि तिसऱ्या स्टेपमध्ये एकक स्थानावर आलेला जो अंक आहे तो आहे 4. 4चा वर्ग किती आहे? 16. आता यापासून वर्ग कसा तयार होतो ते या ठिकाणी बघा. आपल्याला सगळ्यात अगोदर 7चा जो वर्ग आला होता आपला 49 हा लिहायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या स्टेपमध्ये आपण दिलेल्या संख्यांचा गुणाकार गुणिले 2, याचं जे उत्तर आपलं आलेलं आहे 56. 56 लिहिताना मात्र 9च्या खाली तुम्हाला 5 लिहायचे आहेत आणि 6ला पुढं लिहायचे आहेत. त्यानंतर 4चा वर्ग हा सुद्धा लिहिताना आपल्याला काय करायचं आहे, 1 हा 6च्या खाली आला पाहिजे आणि 6 हे पुढं गेले पाहिजे. अशा प्रकारची मांडणी करायची डिझाईन काढल्यासारखी. आणि मग यावरून आपल्याला मिळणारे 74 या संख्येचा वर्ग. आता इथं काय करणार आहे आपण, फक्त बेरीज करायची आहे.
6, 6 अधिक 1 किती झाले 7, 9 5 14ला 4 हातचा 1, 4 आणि 1 5, 5476 हा 74 या संख्येचा वर्ग आहे. त्यानंतर आपण अजून वेगवेगळे उदाहरणं घेऊ. आता यात काही महत्त्वाच्या ट्रिक्स आहेत, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, याच्यावरून सगळ्या संख्यांचे वर्ग निघणार नाही. उदाहरणार्थ पहा 81, 81चा वर्ग करताना थोडीशी इथं मिस्टेक होऊ शकते जर तुम्ही आधीच्या पद्धतीनं करायला गेले तर. थोडी खबरदारी तुम्हाला या ठिकाणी ठेवायची घ्यायची. आता 3 स्टेप सांगितल्यात मी. पहिली स्टेप आहे दशक स्थानावरचा जो अंक आहे 8, त्याचा वर्ग लिहा, 8चा वर्ग 64. दुसरी जी स्टेप आहे आपली, दिलेल्या संख्येमध्ये आलेले अंक जे आहेत ते कोणकोणते आहेत, तर 8 आणि 1 हे 2 अंक आहेत. मग या अंकांचा गुणाकार 8 गुणिले 1 गुणिले वर्गाच्या ठिकाणी असणारे हे 2, मग 8 गुणिले 1 गुणिले 2 हा गुणाकार तुम्ही पटकन करू शकता. 8 1 8, 8 गुणिले 2 म्हणजे 16, आलेला गुणाकार 16 आहे. आणि शेवटी आता एकक स्थानचा जो अंक आहे त्याचा वर्ग, 1चा वर्ग 1 आहे, 1चा वर्ग 1 आहे. पण आता तुम्हाला हा वर्ग 2 अंकी संख्येमध्ये लिहायचा आहे, हे लक्षात घ्या. इथं पहिल्या दशक स्थानावरचा अंक असू द्या किंवा एकक स्थानावरचा अंक असू द्या, कोणत्याही संख्येचा वर्ग एका अंकामध्ये जर येत असला तर त्याला तुम्हाला 2 अंकामध्ये लिहायचे. 2 अंकात लिहिताना डावीकडे तुम्हाला 0 वाढवायचं आहे. आणि मग आपली जी मांडणी आहे तर अगोदर 8चा वर्ग आपण काय लिहिणार आहे 64. आता 64 नंतर आलेला दुसऱ्या स्टेपमध्ये आलेला गुणाकार किती आला, गुणाकार 16. पण 16 गुणाकार लिहिताना तुम्हाला 64च्या खाली नाही लिहायचा, तर इथला 1 हा 4च्या खाली आला पाहिजे आणि पुढं 6 आले पाहिजे, अशा प्रकारे लिहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 1 या संख्येचा वर्ग याच्या खाली लिहिताना 6च्या खाली काय यायला पाहिजे 0 आणि 1 हा पुढं आला पाहिजे, अशा प्रकारे लिहा. आणि आता बेरीज केली तर 1 जशाला तसा 6 अधिक 0 म्हणजे 6, 4 आणि 1 5 आणि 6 जशाला तसे खाली येणार. 6561 हा 81 या संख्येचा वर्ग आहे. इथं काय चूक झाली असती जर तुम्ही हा 1 एक अंकी संख्येमध्ये लिहिला असता आणि जर 6च्या खाली लिहिला असता तर मात्र वर्ग मग चुकीचा निघाला असता. आता मोठ्यात मोठ्या संख्यांचा वर्ग तर आपण या ट्रिकनं काढलंय. मी तुम्हाला सांगितलंय सगळ्या संख्यांसाठी ही ट्रिक कामाला येणार आहे. आता तुम्हाला मी लहानात लहान संख्येचा वर्ग सुद्धा याच ट्रिकनं काढून दाखवतो. जसं की समजा तुम्हाला 12 या संख्येचा वर्ग करायचा आहे.
मोठ्यात मोठा आधी महत्त्वाचं होतं, कारण तुम्हाला ही ट्रिक काय आहे हे कळायला पाहिजे होतं. आता 12चा वर्ग काढताना 12 या संख्येमध्ये आलेले अंक कोणकोणते आहेत? तर पहिला अंक आला आहे दशक स्थानावर 1 आणि एकक स्थानावर आलेला अंक आहे 2. मग आपल्या 3 स्टेप ठरलेल्या आहेत. एकचा वर्ग जो आहे, एकचा वर्ग 1, पण नियम काय आपला, एक अंकात जर वर्ग आला त्याला 2 अंकीमध्ये रूपांतरित करून लिहायचं आहे. एकचा वर्ग तुम्ही कसं लिहिणार, 0 1. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, संख्येत जे आलेले अंक आहेत त्या अंकांचा गुणाकार. संख्येत आलेला अंक आहे 1 आणि 2, 1 गुणिले 2 गुणिले वर्गाच्या ठिकाणचे हे वरचे 2 गुणिले करायचे आहेत त्याला. मग 1 गुणिले 2 हे संख्येतले अंक झाले आणि गुणिले परत 2. मग पहा या ठिकाणी 1 गुणिले 2 2, परत गुणिले 2 म्हणजे 4. आता इथं सुद्धा आपल्याला 2 अंकामध्ये उत्तर पाहिजे. 3 अंकात आलं चालेल, पण 1 अंकात चालणार नाही. जेव्हा 1 अंकामध्ये येईल तेव्हा त्याला तुम्ही 2 अंकात रूपांतरित करायचे. आणि त्यानंतर शेवटचा जो आपला अंक आहे एकक स्थानावरचा 2, त्याचा वर्ग लिहा, 2चा वर्ग 4, पण लिहिताना 0 4. आता लहानात लहान संख्येचा वर्ग मी हे तुम्हाला करून दाखवतोय म्हणून वेळ लागायलाय, तुम्ही याला सहजतेनं करू शकता. या ठिकाणी बघा, 1चा वर्ग काय लिहिणार तुम्ही, 0 1, 1 गुणिले 2 म्हणजे 2 गुणिले 2 म्हणजे 4. मग इथं लिहिताना काय लिहिणार, 0 4. आणि त्यानंतर 2चा वर्ग 4 लिहिताना तुम्ही कसं लिहिणार, 0 4. आणि या सर्व संख्यांची बेरीज करा, 4 4 1, 144 हा 12चा वर्ग आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जी ट्रिक शिकलो आज, आपण जी पद्धत शिकलो, ही पद्धत तुम्हाला 11 ते 99 पर्यंतच्या संख्यांचा वर्ग एकाच पद्धतीनुसार आणि ते पण फास्ट वेगाने आणि रंजक पद्धतीनं मांडणी करून आज तुम्हाला या ठिकाणी मी सांगत आहे. समजा तुम्हाला 96 या मोठ्यात मोठ्या संख्येचा वर्ग करायचा आहे. 96चा वर्ग करण्यासाठी या संख्येमध्ये कोणते अंक आलेत हे आपल्याला अगोदर बघायचे आहेत. तर यामध्ये आपल्याला 9 आणि 6 हे 2 अंक मिळत आहेत. मग 3 स्टेपमध्ये, 3 पायऱ्यांमध्ये आपण हा वर्ग काढणार आहे. पहिल्यांदा दशक स्थानावर जो अंक आला 9, त्याचा वर्ग, 9चा वर्ग 81. दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला वर्ग करायचा नाही, तर दिलेल्या संख्येमध्ये कोणते 2 अंक दिसत आहेत तुम्हाला, 9 आणि 6, त्यांचा गुणाकार साइन नम 54 आणि गुणिले 2, हे वर्गाच्या ठिकाणी आलेली ही 2 संख्या 6, 9 गुणिले 6 गुणिले 2 अशा प्रकारे मांडणी करायची.
तर 6 गुणिले 9 54 गुणिले 2 108 इथं आपल्याला उत्तर मिळतंय. आणि तिसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला एकक स्थानावर आलेला अंक 6चा वर्ग करायचा आहे. 6चा वर्ग 36. आता हे जे उत्तर आपल्याला मिळाले 3 स्टेपमध्ये त्यांची मांडणी करताना सगळ्यात अगोदर आपण 81ला लिहिणार आहे. 81 नंतर दुसऱ्या स्टेपमध्ये आलेलं उत्तर 108. आता मात्र इथं 3 अंकामध्ये आल्यामुळं याची मांडणी आपण कशी करणार आहे, तर इथं 8च्या खाली 1 आला पाहिजे, 0 हा 1च्या खाली आला पाहिजे आणि 8 हा अंक पुढं सरकला पाहिजे. अशा प्रकारची मांडणी आपल्याला करायची आहे. त्यानंतर तिसऱ्या स्टेपमध्ये आलेलं उत्तर 36 आहे, तर 36ला लिहिताना तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, 8च्या खाली 3 आणि 6 अंक पुढं गेला पाहिजे. आणि मग जे सगळे मांडणी झाली आता याची आपल्याला करायची बेरीज. तर 6 दशाला तसे येईल, 8 आणि 3 11, हातचा 1, 1 आणि 1 2, 8 आणि 1 9, 9216 हा 96 या संख्येचा वर्ग आहे. त्यानंतर समजा अजून एखादी लहान संख्या घेऊ ज्याचा वर्ग तुम्हाला माहिती आहे, पण या पद्धतीनुसार निघतो का हे आपण चेक करायचं आहे. तर 2चा वर्ग 21 या संख्येचा वर्ग करताना काय करणार तुम्ही, अगोदर 2चा वर्ग लिहा, 2चा वर्ग 4. पण आपला नियम काय सांगतो, कोणत्याही संख्येचा वर्ग आपल्याला 2 अंकामध्ये लिहायचा आहे. 2चा वर्ग 4. मग या 2 अंकांचा गुणाकार 1 गुणिले 2, 2 गुणिले परत 2 म्हणजे 4. आता हा गुणाकार सुद्धा एकक स्थानचा अंक सोडून अशा प्रकारे लिहायचा आहे. आणि 1चा वर्ग 1 आहे, पण लिहिताना डावीकडे 0 ठेवून लिहायचा. 2 अंकामध्ये संख्या तयार करून त्याला या ठिकाणी लिहायचं आहे. मग 1 जशाल तसं 4 हा जशास तसा आणि 4 किती झाले 441 हा 21 या संख्येचा वर्ग आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता अजून एक दोन उदाहरणं आपण प्रॅक्टिससाठी घेऊ, ज्यामध्ये तुम्हाला स्टेप न करता डायरेक्ट तुम्ही वर्ग करू शकता. समजा तुम्हाला 86 या संख्येचा वर्ग करायचा आहे, मग 8चा वर्ग करा अगोदर 64, मग 8 गुणिले 6, 8 सका 48, 48 गुणिले 2. मग आता गुणाकार करताना अडचण जर येत असेल तर काय करा, 48 न घेता 50 घ्या. 50 गुणिले 2 100 होत आहे आणि 100मधून 4 वजा केले म्हणजे किती झाले 96. 48 गुणिले 2 म्हणजे किती 96. आणि त्यानंतर या 6चा वर्ग लिहिताना 6च्या खाली 3 आणि 6 त्यानंतर म्हणजे 6चा वर्ग 36. बघा काय केलं आपण, 8चा वर्ग 64, त्यानंतर 8 सक 48 गुणिले 2 म्हणजे 96 आणि 6चा वर्ग 36. पण मांडणी करताना कशी करणार आहे, 8चा वर्ग लिहिल्यानंतर 4च्या खाली आपले 9 आले पाहिजे आणि 6 पुढं सरकला पाहिजे. आणि पुन्हा 6चा वर्ग लिहिताना 6च्या खाली 3 आणि 6 पुढं सरकला पाहिजे. या प्रकारची मांडणी तुम्ही करायची आहे. आणि अशा वेगवेगळ्या संख्या लिहून तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, वर्ग करू शकता आणि चेक करू शकता. प्रत्येक संख्येचा वर्ग 1 ते 100 पर्यंतच्या सर्व संख्यांचे वर्ग या एकाच ट्रिकनुसार निघणार आहे. मला नाही वाटत यापेक्षा जास्त उदाहरणं घेऊन तुमचा वेळ घ्यावा, कारण एवढ्या उदाहरणामध्ये या सर्व संख्यांचे वर्ग तुम्हाला काढायला जमणार आहेत. आता तुम्ही फक्त एक करायचं आहे, शिकवलेल्या पद्धतीनुसार वेगवेगळ्या संख्या घ्या, लहानात लहान संख्या घ्या, मोठ्यात मोठ्या संख्या घ्या आणि त्यांना या पद्धतीनुसार वर्ग करून बघा. जर तुम्हाला काही अडचण आली तर मला कमेंटमध्ये कळवा, मग मी ज्या अडचणी आहेत सोडवेल किंवा त्यावर तुम्हाला काही कमेंट टाकेल, व्हिडिओ बनवेल. ओके, पण ही जी पद्धत आहे ही सगळ्या लहानात लहानपासून मोठ्यात मोठ्या संख्यांपर्यंतच्या वर्ग काढण्यासाठी एकच ट्रिक आहे. त्यामुळं या एका ट्रिकनं तुम्ही सर्व संख्यांना घेऊन पुन्हा पुन्हा वर्ग काढून बघा. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी ट्रिक शिकलो, जी पद्धत शिकलो वर्ग काढण्याची, ही आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. आपलं जे dnyandeep classes Ambad हे यूट्यूब चॅनल आहे याला आत्ता सबस्क्राईब करा, ज्यामुळं तुम्हाला येणाऱ्या अशा नवीन ट्रिकची माहिती मिळत जाईल. चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ज्यामुळे तुम्हाला मेसेज येत राहील आणि व्हिडिओला लाईक करा.